नमस्कार, मी जई आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. तर आज आपण जाईज रेसिपीमध्ये अंगारकी चतुर्थी निमित्त मस्त सात्विक अशी उपवास सोडण्यासाठी थाळी बनवतोय. तर या स्वयंपाकामध्ये मी अजिबात कांदा आणि लसूण वापरलेला नाहीये. तर या थाळीमध्ये आपण तळणीचे मोदक बनवलेले आहेत आणि पटकन तयार होतील असेच पदार्थ इथे मी तुम्हाला दाखवलेले आहेत. आणि अगदी तासाभरामध्ये हा चविष्ट असा स्वयंपाक तयार होतो आणि कसं नियोजन करायचं हेही मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला पटकन सुरुवात करूयात. तर सुरुवातीला सगळ्यात आधी आपण मोदकांसाठी पीठ मळून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याचसोबत इथे आपल्याला एक छोटी वाटी बारीक रवा घालायचा आहे. तर लक्षात घ्या की इथे आपल्याला बारीक रवा घालायचा आहे, मोठा रवा घालायचा नाहीये. आणि त्याचसोबत यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे, म्हणून मी इथे दोन चमचे तेल या पातेल्यामध्ये गरम करायला ठेवून देतेय. तर आपलं तेल चांगलं कडकडीत गरम होतंय तोवर आपण हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घेऊयात. तर इथे आपण गव्हाच्या पिठामध्ये रव्याचं प्रमाण थोडं जास्त वापरल्यामुळे मोदक छान खुसखुशीत होतात आणि ते शेवटपर्यंत छान खुसखुशीत राहतात. तर आता इथे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता या कडकडीत तेलाला आपण या पिठामध्ये ओतून देऊयात. आणि सुरुवातीला याला हाताने लगेचच मिक्स करायला घ्यायचं नाही, कारण हे तेलाचं मोहन खूप गरम असतं, हाताला चटका वगैरे बसू शकतो. त्यामुळे सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं थोडं आणि हे पीठ थोडंसं थंड झालं मग हाताने मिक्स करायला घ्यायचं. तर हे बघा, आता हे तेलाचं मोहन या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हे बघा, या पिठाची अशी चांगली मूठ तयार झाली पाहिजे, म्हणजे आपल्याला समजलं जातं की हे तेलाचं मोहन या पिठाला सगळीकडे व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. आता हे तेलाचं मोहन या पिठामध्ये चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता काय करायचं, थोडं थोडं पाणी घालायचं यामध्ये आणि हे पीठ मळून घ्यायचं. तर लक्षात घ्या की हे मोदकाचं पीठ मळत असताना थोडंसं सैलसर मळायचं, कारण काय होतं यामध्ये आपण रवा घातलेला आहे आणि रवा जेव्हा भिजतो तेव्हा तो थोडासा फुगला जातो. त्यामुळे हे पीठ मळत असताना सुरुवातीला सैलसर मळायचं, म्हणजे ते भिजल्यानंतर आपोआप घट्ट होऊन जातं. तर हे बघा, इथे माझं हे मोदकाचं पीठ छान मळून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता या पिठाला मी थोडंसं सैलसरच मळून घेतलेलं आहे. आता आपलं हे मोदकाचं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता यावरती आपण थोडंसं तेल लावूयात आणि याला परत एकदा मळून घेऊयात. तर आता या पिठाला मी या तेलामध्ये परत एकदा मळून घेतलेलं आहे. आता याला एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात आणि यावरती झाकण ठेवूयात आणि या मोदकाच्या पिठाला असंच आपण भिजू देऊयात. आणि इथे बघा, माझी चपाती बनवण्याची कणिक देखील मळून झालेली आहे. तर साधारण अडीच मोठ्या वाट्या इथे मी गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि त्याची मी कणिक मळून घेतली आहे. आणि या पिठाला मी खूप जास्त मळत बसलेली नाहीये, फक्त ही कणिक मी थोडीशी ओलवून घेतली आहे. आता या कणकेला तेल न लावता याला असंच आपण झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आपले बाकीचे पदार्थ होईपर्यंत आपली कणिक छान भिजली जाते. तर इथे माझी चपातीची कणिक देखील भिजवून झालेली आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊयात.
तर या थाळीमध्ये आपण veg pulao बनवतोय, तर त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी तांदूळ या भांड्यामध्ये काढून घेतेय. तर इथे मी लांब दाण्याचा बासमती तांदूळ वापरलाय. तर तुमच्याकडे जो तांदूळ घरी अवेलेबल असेल किंवा जो तांदूळ तुम्हाला खायला आवडतो तो तुम्ही तांदूळ इथे वापरलात तरी देखील चालेल. आता या तांदळाला आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे मी हे तांदूळ स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेतलेले आहेत. आता या तांदळामध्ये तांदूळ बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आता या तांदळाला आपल्याला अर्धा तास तरी या पाण्यामध्ये असंच भिजत ठेवायचं आहे. तर आता आपले तांदूळ भिजतायत तोवर आपण मोदकासाठी सारण करून घेऊयात. तर मोदकांसाठी सारण बनवण्यासाठी इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन थोडा गरम झाला की यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि तूप थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा खसखस घालायची आहे आणि गॅस आता कमी करायचा आणि या खसखसला छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर खसखस आपली छान भाजून झालेली आहे. आता यामध्ये आपण दोन मोठ्या वाट्या ओल्या खोबऱ्याचा खीस घालायचा आहे. आता गॅस मध्यम करायचा आणि या खोबऱ्याला एक ते दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं. तर सुरुवातीला फक्त खोबरं परतून घेतल्यामुळे काय होतं, खोबऱ्यामध्ये जे मॉइश्चर असतं ते निघून जातं आणि मोदकामध्ये खूप पाणी पाणी राहत नाही. तर इथे आपलं खोबरं छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालूयात. आता या गुळाला या खोबऱ्यामध्ये आपण चांगलं मिक्स करून घेऊ. तर लक्षात घ्या की दोन वाट्या खोवलेल्या खोबऱ्यासाठी इथे आपण एक वाटी गूळ वापरतोय. तर हे जे प्रमाण आहे ते अगदी योग्य आहे, त्यामुळे तुमचे मोदक खूप जास्त गोडही होत नाहीत आणि खूप जास्त कमी गोड देखील होत नाहीत. आता हा जो गूळ आहे याला पूर्णपणे विरघळेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला मध्यम गॅसवरतीच करायची आहे. तर हे बघा, इथे आपला या सारणामधील संपूर्ण गूळ विरघळलेला आहे आणि तुम्ही बघू शकता या सारणामध्ये गुळाचं पाणी खूप जास्त राहिलेलं नाहीये, हे मिश्रण थोडंसं कोरडं देखील झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपण एक चमचा केशर वेलची सिरप घालतोय. जर तुमच्याकडे केशर वेलची सिरप नसेल तर तुम्ही इथे अर्धा छोटा चमचा वेलची पूड घातली तरी देखील चालेल. आता याला परत एकदा आपण मिक्स करून घेऊ आणि एक दहा बारा सेकंद थोडंसं परतून घेऊ. तर आता आपलं हे मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. आता याला मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि थंड करायला ठेवून देते. तर आता आपलं मोदकाचं सारण बनवून झालेलं आहे. आता आपण मस्त अशी शेवयाची khir बनवून घेऊ. तर शेवयाची khir बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बारीक रेडीमेड शेवया घेतलेल्या आहेत. तर तुमच्याकडे ज्या घरी बनवलेल्या शेवया असतात त्या तुम्ही इथे वापरलात तरी देखील चालेल. आता या शेवयांना मी हातानं थोडंसं असं बारीक करून घेतेय. आता खिरीमध्ये घालण्यासाठी इथे मी थोडेसे बदाम आणि थोडेसे काजू घेतलेत. आता या काजू आणि बदामाला मी एकदम बारीक बारीक असं कापून घेते, कारण ते खिरीमध्ये दाताखाली आल्यानंतर छान लागतात. तर हे बघा, इथे माझे हे सगळे काजू बदाम कापून झालेले आहेत. आता आपण khir बनवायला सुरुवात करूयात. तर khir बनवण्यासाठी इथे मी एक पातेलं गरम करायला ठेवतेय. आता यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. तर लक्षात घ्या की कोणतीही khir तुम्ही बनवत असताना खूप जास्त तुपाचा वापर करायचा नाही, नाहीतर खिरीमध्ये खूप जास्त तूप तूप लागतं. आता तूप थोडं गरम झालं की यामध्ये आपण मगाशी जे कापून घेतलेले काजू बदाम होते ते आपण या तुपामध्ये घालून घेऊयात आणि या दोन्ही जिन्नसांना या तुपामध्ये चांगलं खरपूस असं भाजून घेऊयात. आणि हे जिन्नस तुपामध्ये परतत असताना गॅस एकदम कमी करायचा, नाहीतर हे दोन्ही जिन्नस तुपामध्ये करपले जातील. तर हे बघा, इथे माझे हे काजू बदाम छान ब्राऊन रंगावरती परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण मगाशी ज्या बारीक करून शेवया घेतल्या होत्या त्या घालूयात. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि या शेवयांना छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर लक्षात घ्या की या शेवया भाजत असताना अजिबात मोठ्या गॅसवरती भाजायच्या नाहीत, नाहीतर या देखील करपल्या जातील. तर हे बघा, इथे माझ्या शेवया देखील छान तांबूस रंगावरती भाजून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण दूध घालून घेऊयात. तर इथे मी बरोबर अर्धा लिटर दूध ओतलेलं आहे आणि त्याचसोबत इथे आपल्याला अर्धा लिटर पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला पूर्णपणे दुधाची khir बनवायची असेल तर तुम्ही इथे पूर्णपणे एक लिटर दूध वापरलं तरी देखील चालेल. आता याला थोडंसं आपण हलवून घेऊ. आता गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि या खिरीला एक छान उकळी आणायची आहे. तर या खिरीला उकळी आलेली आहे. आता याला आपण परत एकदा हलवून घेऊ आणि आत्ताच आपण यामध्ये साखर घालून घेणार आहोत. तर इथे मी बरोबर पाऊण वाटी साखर घेतली आहे, ती आपण या खिरीमध्ये घालून घेऊयात. आणि त्याचसोबत या खिरीमध्ये आपल्याला अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. तर मीठ घातल्याने या खिरीची चव अजून छान होते. आता गॅस एकदम कमी करायचा आणि एक साधारण दहा ते पंधरा मिनिट आपण या खिरीला छान शिजवून घेऊ, म्हणजे ती छान अशी मिळून येईल आणि घट्टसर दाटसर अशी तयार होईल. तर आता आपली khir तयार होतीये तोवर आपण बिना कांदा लसणाची बटाट्याची आमटी बनवून घेऊ. तर बटाट्याची आमटी बनवण्यासाठी इथे मी तीन ते चार बटाटे मघाशी शिजवून घेतले होते आणि या बटाट्यांच्या मी साली देखील काढून घेतलेल्या आहेत. आणि त्याचसोबत इथे मी तीन टोमॅटो आणि एक इंच आलं आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या. तर सुरुवातीला हे जे टोमॅटो आहेत त्यांना आपण बारीक चिरून या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि या टोमॅटोची छान अशी प्युरी तयार करून घेऊ. आणि इथे बघा, माझी टोमॅटोची प्युरी तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने मी आलं आणि हिरवी मिरची बारीक करून घेते. तर आता एक दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. आता आपली khir देखील झालेली आहे. आता यामध्ये आपण सगळ्यात शेवटी दोन चमचे केशर वेलची सिरप घालूयात. आणि मघाशी सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडे केशर वेलची सिरप नसेल तर तुम्ही इथे एक छोटा चमचा वेलची पावडर यामध्ये घातली तरी देखील चालेल. आता या केशर वेलची सिरपला आपण थोडंसं मिक्स करून घेऊ आणि तुम्ही बघू शकता आपली ही khir मस्त अशी दाटसर तयार झालेली आहे. तर आता आपली शेवयाची khir तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि आपण आता बटाट्याची आमटी बनवायला घेऊ. तर बिना कांदा लसणाची बटाट्याची आमटी बनवण्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झालं की यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलले पाहिजेत तेलामध्ये. आणि त्याचसोबत इथे आपल्याला दोन छोटे तुकडे दालचिनीचे घालायचे आहेत आणि दोन तमालपत्र घालायचे आहेत. आणि लगेचच यामध्ये मघाशी आपण वाटून घेतलेलं आलं आणि हिरवी मिरचीचं वाटण घालायचं आहे. आता या सर्व जिन्नसांना या तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. गॅस मध्यमच ठेवायचा आहे आपल्याला.
आता हे सर्व जिन्नस थोडेसे परतून झाले की यामध्ये आपण मघाशी जी टोमॅटोची प्युरी करून घेतलेली ती आपण यामध्ये घालून घेऊयात. आता गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे आणि या टोमॅटोच्या प्युरीला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, या टोमॅटोच्या प्युरीला मी चांगलं तेल सुटेपर्यंत मध्यम गॅसवरती परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडेसे कोरडे मसाले घालून घेऊयात. तर सुरुवातीला अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे, एक छोटा चमचा कश्मीरी लाल तिखट घालायचा आहे आणि त्याचबरोबर इथे आपल्याला एक छोटा चमचा धणेपूड घालायची आहे आणि अर्धा छोटा चमचा जिरेपूड घालायची आहे. आता या सर्व जिन्नसांना या टोमॅटोमध्ये चांगलं परतून घ्यायचं. या मसाल्यांना देखील चांगलं तेल सुटलं पाहिजे इतपत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे या मसाल्यांना मी तेल सुटेपर्यंत परतून घेतलंय. आता यामध्ये शिजवून घेतलेले बटाटे घालायचे. तर या बटाट्यांच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या नाहीयेत, तर हे बटाटे असे हाताने चुरून घालायचे, जसं मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे. तर हे बटाटे असे हाताने चुरून यामध्ये घातल्याने ही बटाट्याची आमटी छान मिळून येते आणि त्यामुळे तिची चव देखील छान होते. तर हे बघा, इथे मी हे सगळे बटाटे असे हाताने चुरून यामध्ये घातलेले आहेत. आता काय करायचं, या मसाल्यामध्ये या बटाट्यांना एक ते दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आपल्याला. तर हे बघा, हे बटाटे या मसाल्यांमध्ये चांगले मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात. तर हे बघा, इथे मी जवळपास दोन ग्लास पाणी यामध्ये घालतीये आणि त्याचसोबत यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेतेय. आता या पाण्याला या बटाट्यांमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता काय करायचं, गॅस मोठा करायचा आणि या आमटीला एक उकळी यायची वाट बघायची. तर हे बघा, या बटाट्याच्या आमटीला उकळी आलेली आहे. आता याला आपण परत एकदा हलवून घेऊ. आता गॅस एकदम कमी करायचा आणि साधारण सात ते आठ मिनिट या आमटीला आपण असंच उकळवत ठेवायचं, म्हणजे ही आमटी छान मिळून येईल. आणि हो, यावरती तुम्ही झाकण न ठेवता याला असंच उकळवत ठेवलं तरी चालेल. तर हे बघा, एक साधारण सात ते आठ मिनिट झालेले आहेत आणि ही बटाट्याची आमटी छान मिळून आलेली आहे. आणि या आमटीला मी मध्ये मध्ये हलवत होते. आणि सगळ्यात शेवटी यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि थोडीशी कसुरी मेथी अशी हाताने चुरून घालायची आहे आणि त्याचसोबत इथे आपल्याला अर्धा छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता याला आपल्याला परत एकदा हलवून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता मघाचपेक्षा ही आपली बटाट्याची आमटी छान मिळून आणि दाटसर झालेली आहे. आणि आत्ता जरी तुम्हाला ही आमटी थोडीशी पातळ वाटत असेल तरी ती थंड झाल्यावरती अजून छान मिळून येते. तर तयार झाली आपली चमचमीत अशी बिना कांदा लसणाची बटाट्याची आमटी. तर आता आपली बटाट्याची आमटी तयार झालेली आहे. आता आपण veg pulao बनवायला सुरुवात करूयात. तर veg pulao बनवण्यासाठी इथे मी थोडीशी अशी तयारी करून घेतलेली आहे. तर पुलावमध्ये घालण्यासाठी इथे मी खडे मसाले आणि थोडेसे कोरडे मसाले एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि पुलावमध्ये घालण्यासाठी ज्या मी भाज्या घेतलेल्या आहेत त्या देखील एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. तर इथे मी भाज्यांमध्ये अर्धी वाटी मटार, एक गाजर, आठ ते दहा फरसबीच्या शेंगा आणि थोडासा फ्लॉवर इथे मी घेतलाय. आता या सर्व भाज्यांना आपल्याला बारीक असं चिरून घ्यायचं आहे. तर हे बघा, इथे माझ्या या सगळ्या भाज्या चिरून झालेल्या आहेत. म्हणजे पुलाव बनवण्यासाठी माझी सगळी तयारी करून झालेली आहे. आता आपण पुलाव बनवायला सुरुवात करूयात. तर पुलाव बनवण्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. तर हा पुलाव तुम्ही कुकरमध्ये देखील बनवू शकता, फक्त यामध्ये पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. कढई थोडी गरम झाली की यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि त्याचसोबत यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे तेलही घालायचं आहे. तेल थोडं गरम झालं की यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे चांगले भाजून झाले की यामध्ये आपण दोन तमालपत्र, पाच ते सहा काळी मिरी, दोन काळी वेलची आणि दोन दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत. आता हे सर्व खडे मसाले तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे. खडे मसाले भाजून झाले की यामध्ये आपण एक चमचा हिरवी मिरची आणि आलं याचं वाटण करून घेतले ते घालून घेऊयात. आता या वाटणाला देखील तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. आता हे सर्व जिन्नस तेलामध्ये चांगले परतून झाले की यामध्ये आपण मघाशी ज्या चिरून घेतलेल्या भाज्या होत्या त्या आपण घालून घेऊयात. आता गॅस मोठा करायचा आणि या भाज्यांना एक ते दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं. मोठ्या गॅसवरती भाज्या परतून घेतल्याने भाज्या अशा छान क्रंची होतात. तर हे बघा, एक ते दोन मिनिट मोठ्या गॅसवरती मी या भाज्यांना परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडेसे कोरडे मसाले घालून घेऊयात. तर सुरुवातीला अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे आणि त्याचसोबत अर्धा छोटा चमचा लाल तिखट घालायचा आहे. एक छोटा चमचा भाजलेल्या धण्याची पूड घालायची आहे आणि त्याचसोबत इथे मी एक छोटा चमचा गोडा मसाला घेतलेला आहे. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही या स्टेजला इथे तुम्ही अर्धा छोटा चमचा गरम मसाला वापरला तरी देखील चालेल. आणि सगळ्यात शेवटी इथे आपल्याला एक छोटा चमचा मीठ घालायचा आहे. आता हे सर्व कोरडे मसाले या भाज्यांमध्ये परत एकदा आपण परतून घेऊ आणि गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे, खूप मोठी करायची नाही. तर साधारणपणे एक मिनिटभर या सर्व जिन्नसांना मी परत एकदा परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मघाशी जे भिजत ठेवलेले तांदूळ होते ते घालून घ्यायचे. तर तांदळामधील पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आणि मग हे तांदूळ या भाज्यांमध्ये घालून घ्यायचे. आता गॅस मध्यम करायचा आणि या तांदळाला देखील या भाज्यांमध्ये एक ते दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं. तर हे तांदूळ मसाल्यामध्ये असे एक ते दोन मिनिट परतून घेतल्याने काय होतं, जो भात असतो तो खूप छान मोकळा मोकळा होतो, असा अजिबात गिजगा किंवा चिकट होत नाही. तर तांदूळ आपला चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊ. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतला होता, तर एक वाटी तांदळासाठी इथे आपल्याला दोन वाट्या पाणी घालायचं आहे. आता यामध्ये आपण परत एकदा थोडंसं मीठ घालू. तर लक्षात घ्या की आपण भाज्या परतत असताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे अंदाज बघून मीठ घाला. आणि जर हा भात तुम्ही कुकरमध्ये शिजवणार असाल तर एक वाटी तांदळासाठी इथे तुम्ही म्हणजे कुकरसाठी दीड वाटी पाणी घाला. तर हा पाण्याचा अंदाज अगदी बरोबर आहे. जरी तुम्ही कुकरमध्ये हा भात केलात तरी तो छान मोकळा मोकळा असा तयार होईल. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ आणि या भाताला एक उकळी यायची वाट बघायची. तर हे बघा, या पुलावाला आता छान उकळी आलेली आहे. आता काय करायचं, गॅस कमी करायचा, यावरती झाकण ठेवायचं आणि याला एक पाच ते सात मिनिट असंच शिजू द्यायचं. तर हे बघा, साधारण एक चार ते पाच मिनिट झालेले आहेत आणि इथे मी मोदक बनवण्याची देखील तयारी करून घेतलेली आहे. आणि आता आपण एकदा चेक करूयात फक्त की आपला पुलाव झालाय का. तर इथे मी कढईचं झाकण काढून या पुलावला परत एकदा हलवून घेतेय आणि तुम्ही बघू शकता या पुलावामध्ये थोडंसं पाणी अजून शिल्लक आहे आणि भात देखील पूर्णपणे शिजलेला नाहीये, त्यामुळे हा पुलाव झाकण ठेवून मी अजून चार ते पाच मिनिट शिजवून घेते.
तर हे बघा, एक चार ते पाच मिनिट झालेले आहेत. आता मी झाकण काढते आणि तुम्ही बघू शकता आपला हा पुलाव मस्त असा तयार झालेला आहे आणि भात देखील व्यवस्थित असा शिजलेला आहे आणि हा पुलाव अगदी मोकळा मोकळा असा तयार झालेला आहे. तर आता आपला veg pulao देखील तयार झालेला आहे. आता आपले फक्त मोदक तयार करायचे राहिलेले आहेत आणि चपात्या करून घ्यायच्या राहिलेल्या आहेत, ते आपण करून घेऊयात. तर मोदक बनवण्यासाठी इथे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. तर मोदकासाठी जे आपण मघाशी पीठ मळून ठेवलं होतं ते आपल्याला परत एकदा मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून झाल्यानंतर या पिठाचे जसे आपण चपातीला गोळे तयार करतो की नाही तेवढ्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आणि जर तुम्हाला छोटे छोटे पेढ्या एवढे गोळे तयार करायचे असतील तरी तुम्ही देखील इथे करू शकता. आणि आता आपण तयार करून घेतलेले गोळे आहेत की नाही त्यातील एक गोळा या पिठामध्ये हलकासा घोळून घ्यायचा, खूप जास्त पीठ लावायचं नाही. आणि जशी आपण चपाती लाटतो की नाही तशी याची चपाती लाटून घ्यायची. आणि ही पोळी लाटत असताना जेवढी चपातीची जाडी असते की नाही तेवढी जाडी ठेवली तरी चालेल, पण त्याहून जास्त जाड ठेवू नका, नाहीतर मोदक तुमचे खुसखुशीत होणार नाहीत. तर हे बघा, इथे माझी ही पोळी संपूर्ण लाटून झालेली आहे. आणि इथे मी एक मध्यम आकाराचं गोलाकार असं झाकण घेतलेलं आहे आणि या झाकणाने मी या पोळीचे असे तीन भाग करून घेते. तर ही जी मी पद्धत वापरलेली आहे ती केल्याने काय होतं, आपल्याला ज्या मोदकासाठी छोट्या छोट्या पाऱ्या हव्या असतात त्या एकसारख्या आकाराच्या तयार होतात, त्यामुळे आपले मोदक देखील एकसारख्या आकाराचे तयार होतात. आता या तयार केलेल्या छोट्या छोट्या पाऱ्यांवरती आपण मघाशी जे मोदकांसाठी सारण बनवून ठेवलं होतं त्यातील एक एक चमचा सारण यावरती आपण भरून घेऊयात. आता सारण भरून झालेलं आहे. आता या पाऱ्यांच्या आपण छान कळ्या पाडून घेऊयात. तर इथे मी तुम्हाला दोन पद्धती दाखवणार आहे मोदकाला कळ्या कशा पाडायच्या. तर पहिली पद्धत आहे की ही जी पारी आहे ती पोळपाटावरतीच ठेवायची आणि जशा आपण साडीला निर्या घालतो की नाही त्या पद्धतीने याच्या कळ्या अशा पाडून घ्यायच्या, जसं मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे. आणि सगळ्या कळ्या पाडून झाल्या की हा मोदक अलगदपणे हातामध्ये घ्यायचा आणि याचं वरचं जे तोंड आहे ते बंद करून घ्यायचं. आणि काय सुंदर असा आपला मोदक तयार झालाय बघा. आणि हा मोदक आता मी एका प्लेटमध्ये ठेवून देते. आता कळ्या पाडायची मी दुसरी पद्धत तुम्हाला सांगते. आता ही जी पारी आहे ती अशी हातामध्ये घ्यायची आणि आता काय करायचं, अंगठ्याच्या शेजारचं जे बोट असतं ते पारीच्या आतमध्ये घालायचं आणि मग अंगठा आणि त्याच्या शेजारचं जे बोट आहे त्या दोन्हींनी मिळून या पारीला अशी चिमट मारायची, जसं मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे. आणि या पारीच्या छान अशा एकसारख्या कळ्या पाडून घ्यायच्या. आणि या पारीच्या संपूर्ण कळ्या पाडून झाल्यानंतर मोदक एकाच डायरेक्शननी अलगद फिरून याचं वरचं तोंड बंद करून घ्यायचं. तर हे बघा, हा मोदक देखील आपला अगदी सुंदर असा तयार झालाय. आता याच पद्धतीने मी बाकीचे सगळे मोदक तयार करून घेते. तर हे बघा, इथे माझे हे सगळे मोदक तयार करून झालेले आहेत आणि साधारण जेवढं आपण प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये एवढ्या आकाराचे पंचवीस ते सत्तावीस मोदक आरामात तयार होतात. तर हे बघा, आता इथे आपले मोदक तयार झालेले आहेत. आता या मोदकांना आपण तळून घेऊ. तर मोदक तळण्यासाठी तेल आपल्याला खूप कडकडीत गरम नसावं, मध्यम गरम असावं.
तर आता आपलं तेल खूप जास्त गरम नाहीये, मध्यम गरम आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेले एक एक मोदक घालून घेऊयात. आणि लक्षात घ्या की हे मोदक तळत असताना गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची, अजिबात वाढवायची नाही. आणि या मोदकांना सतत असं हलवत राहायचं, म्हणजे काय होतं, हे मोदक असे छान एकसारख्या रंगावरती तळले जातात. आता मध्यम गॅसवरतीच आपण हे मोदक तळून घेऊ. तर हे बघा, आपले हे मोदक छान ब्राऊन रंगावरती तळून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त एकसारख्या रंगावरती ते तळले गेलेले आहेत. त्यासाठीच मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की मोदक तळत असताना ते सतत हलवत राहायचे, म्हणजे ते एकसारख्या रंगावरती तळले जातात. तर आता आपले मोदक तळून तयार आहेत. आता यांना मी काढून घेते आणि याच पद्धतीने मी बाकीचे सगळे मोदक तळून घेते. तर हे बघा, इथे माझे हे सगळे मोदक तळून तयार झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त असे खुसखुशीत तयार झालेत. आणि हे मोदक चार ते पाच दिवस आरामात टिकतात आणि आहे असे खुसखुशीत राहतात. तर आता आपले मोदक देखील तयार झालेले आहेत. आता फक्त आपल्या चपात्या बनवायच्या राहिलेल्या आहेत, त्या देखील आपण बनवून घेऊ. तर हे बघा, इथे माझ्या चपात्या देखील बनवून झालेल्या आहेत. आता आपला सगळा नैवेद्याचा स्वयंपाक झालेला आहे. तर आता आपण नैवेद्याचं ताट बनवायला सुरुवात करूयात. तर पाहिलं ना, अगदी कमी वेळेमध्ये आपण हा संपूर्ण बिना कांदा लसणाचा सात्विक स्वयंपाक बनवला. तर हा संपूर्ण स्वयंपाक बनवायला मला साधारण एक तास लागला. आणि हो, इथे मी हा जो स्वयंपाक बनवलेला आहे तो चार ते पाच लोकांना आरामात पुरेल. तर या अंगारकी चतुर्दशीला उपवास सोडण्यासाठी ही सात्विक थाळी नक्की बनवा. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ खूप जास्त आवडल्यास तुमच्या नातेवाईकांसोबत, मित्रपरिवारांसोबत जरूर जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.